शेतकऱ्याचे आत्मकथन किंवा मी शेतकरी बोलतोय किंवा शेतकऱ्याची कैफियत किंवा शेतकऱ्याचे मनोगत हा आत्मकथनपर निबंध आहे. या निबंधासाठी काही मुद्दे दिलेले आहेत. त्या मुद्द्यांचा वापर करून किंवा आणखी काही वेगळे मुद्देसुद्धा तुम्ही यात ॲड करू शकता. तुमच्या इयत्तेचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मी आहे एक छोटा शेतकरी. महाराष्ट्रामधील मराठवाड्यातील एका आडगावात माझी थोडी शेतजमीन आहे. तुम्ही इथे कुठलंही गाव, जिल्हा लिहू शकता. फारशी सुपीक नाही, पण तशी ती नापीकही नाही. या जमिनीवरच आजवरच्या आमच्या अनेक पिढ्या पोसल्या गेल्या आहेत. या जमिनीवरच माझं जीवापाड प्रेम आहे. पण या प्रेमाने काय भागणार? पीक अवलंबून असतं ते त्या लहरी राजावर, म्हणजे आपल्या पावसावर. आमच्या गावाच्या जवळपास मोठी नदी नाही. लहानसहान नद्यांना पाणी असतं, पण तेही पावसावरच अवलंबून असतं. उन्हाळ्यात त्या पण आटून जातात. त्यामुळे मृगाचं नक्षत्र आलं की आम्हा शेतकऱ्यांचे डोळे आकाशाकडे लागतात. कुठं दिसतोय का आमचा काळा विठोबा, म्हणजे काळा ढग? पावसाची नुसती वाट बघत राहायचं. अंग उन्हात नुसतं भाजून निघतं, पण अजून त्याचा पत्ताच नाही लागत. पाण्याचा पत्ताच नाही. चार चार पाच पाच कोसांवरून बाया बापड्या पिण्यासाठी पाणी आणत असतात. आमचे हाल आम्ही सांगायचे तरी कोणाला? पाऊस राजाने कृपा केली की रोपं तरारून येतात, पण सगळं काही अवलंबून त्या पावसावर. तेवढ्यात येईल ते पीक, मिळतील ते दाणे, त्यावर सगळं वर्ष काढायचं, हेच आम्हा कोरडवाहू शेतकऱ्यांचं नशीब. त्यामुळे कोरडवाहू शेतकऱ्याच्या नशिबी कायमच दारिद्र्य, कायमचीच उपासमार. मग सावकारांचे उंबरठे झिजवावे लागतात, भरमसाठ व्याजाने पैसे घ्यावे लागतात. मग ते फेडता फेडता अर्धा जीव आमचा निघून जातो. मुलांचं शिक्षण, त्यांचं भवितव्य यांच्या विचाराने जीव कासावीस होतो. आम्हाला जिवंत राहण्याचंही स्वप्न पाहता येत नाही. सावकाराचा कर्जापोटी जमीन गिळण्याचा प्रयत्न चालू आहे. त्याने जमीन घेतली, उद्या मुलांचं काय होईल? मी काहीच करू शकत नाही, तर जिवंत तरी का राहू, असा विचार एक माझ्या मनात सारखा येतो. मायबाप सरकारने आमच्याकडे लक्ष द्यावं, सर्व जनतेने आमच्याकडे लक्ष द्यावं. आम्ही तुमचीच भावंड आहोत. आम्हालाही जिवंत राहण्यासाठी मदत करा.